नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण dinkacheladoo बनवूया. हा डिंकाचा लाडू सांधेदुखीवरती अत्यंत गुणकारी आहे. आजची रेसिपी जरा स्किप न करता बघा. चला तर आपण dinkacheladoo बनवायला सुरुवात करूया. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण खसखस टाकूया. इथे मी पंचवीस ग्राम खसखस घेतली आहे. आता आपण ही खसखस परतूया. खसखस हलकीशी परतून घ्यायची, म्हणजे जास्त दिवस लाडू टिकतात. इथे मी खसखस एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे. आता आपण किसून घेतलेलं खोबरं टाकूया. तुम्ही खोबऱ्याचं प्रमाण कमी जास्त करू शकताय. आता आपण खोबरं परतूया. खोबऱ्याचा ओलसरपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. इथे आपलं खोबरं परतून झालेलं आहे. आता आपण डिंक तळूया. इथे मी अर्धी वाटी तूप कढईमध्ये टाकले या. तूप गरम झालेलं आहे. थोडासा आपण डिंक टाकूया. एकदा सगळा डिंक टाकायचा नाही, नाहीतर ते व्यवस्थित तळला जात नाही. इथे मी लाडू बनवण्यासाठी शंभर ग्राम डिंक घेतलेला आहे. इथे आपला डिंक तळून झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढूया. उरलेला डिंक आहे ते पण असंच तळून घ्यायचा आहे. आता आपण बदाम टाकूया. इथे मी शंभर ग्राम बदाम घेतलेला आहे. आता आपण बदाम तळूया. इथे बदाम तळून झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढूया. शंभर ग्राम काजू घेतल्यात ते पण तळून घ्यायचं. तुम्ही यामध्ये अक्रोड, पिस्ता पण तळून घेऊ शकताय. इथे मी तळलेले काजू एका प्लेटमध्ये काढलेत. आता आपण मखाने टाकूया. इथे मी पंचवीस ग्राम मखाने घेतलेत. आता आपण मखाने कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचे. मखाने एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. आता आपण अर्धी वाटी तूप टाकूया. तूप पूर्णपणे वितळलेलं आहे. आता आपण गव्हाचं पीठ टाकूया. इथे मी एक मोठं वाटकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण गव्हाचं पीठ परतूया. हात न थांबवता मिक्स करत राहायचं, नाहीतर गव्हाचं पीठ करपलं जातं. जास्त प्रमाणात तूप टाकायचं नाही, नाहीतर गव्हाचं पीठ व्यवस्थित मिक्स करता येत नाही. आता आपण गॅस कमी ठेवूया आणि चार ते पाच मिनिटं परतत राहायचं. पाच मिनिटांनंतर पिठाचा कलर हलकासा चेंज झालेला आहे. आता आपण यामध्ये दोन चमच तूप टाकूया आणि मिक्स करूया. इथे गव्हाचं पीठ छान असं परतून झालेलं आहे. इथे मला गव्हाचं पीठ परतायला वीस मिनिटं लागले. आता आपण गॅस बंद करूया आणि हे एका परातीमध्ये काढूया. आता आपण गूळ टाकूया. इथे मी चाकूने बारीक कट करून घेतलेला आहे गूळ आणि गॅस कमी ठेवूया. ज्या वाटक्याने गव्हाचं पीठ घेतलेलं त्याच वाटक्याने अर्ध वाटकं गूळ घेतलेला आहे. आता आपण यामध्ये एक चमच तूप टाकूया आणि मिक्स करूया. गूळ नुसता वितळवून घ्यायचा आहे, याचा पाक अजिबात करायचा नाही. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय त्याच पद्धतीने गूळ वितळवून घेतलाय. इथे मी मिक्सर जार घेतलाय, त्यामध्ये काजू, बदाम आणि मखाने टाकूया आणि हे मिक्सरला जाडसर असं फिरवून घ्यायचं. तुम्ही हवं तर खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटून घेऊ शकता. आता आपण डिंक ग्लासने बारीक करूया. तुम्ही हवं तर मिक्सरला पण फिरवून घेऊ शकता. परतून घेतलेल्या गव्हाच्या पिठामध्ये डिंक टाकूया. आता आपण परतून घेतलेलं खोबरं टाकूया. इथे मी थोडेसे मनुके घेतलेत. आता हे मिक्स करूया. आपण जे ड्रायफ्रूट मिक्सरला फिरवून घेतले ते टाकूया. इथे बदाम आणि काजूचे मोठे कण राहिले ते आपण चाकूने कट करूया. भाजून घेतलेली खसखस टाकूया. इथे मी तीन चमच खसखस टाकली आहे. आता आपण हे सगळं मिश्रण मिक्स करूया. मिश्रणाच्या मधोमध असं खोलगट करून घ्यायचं. यामध्ये वितळलेला गूळ टाकायचा आणि चमच्याने मिक्स करायचा. गूळ गरम आहे त्यामुळे हाताने मिक्स करायचा नाही, असा चमच्यानेच मिक्स करून घ्यायचा. हा लाडू थंडीच्या दिवसात अत्यंत गुणकारी आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे लाडूचे मिश्रण हलकसं कोमट आहे. आता आपण लाडू वळवाय घेऊया. तुम्ही हे लाडू सहज बनवू शकाल, एवढी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला जसे छोट्या मोठ्या आकारात लाडू बनवायचे आहेत तसे तुम्ही बनवू शकता. इथे मी मीडियम साईजमध्ये लाडू बनवून घेतलाय. हे लाडू दोन महिने खराब होत नाहीत. इथे मी सगळे लाडू बनवून घेतलेत. तुम्हाला ह्यातला एक लाडू फोडून दाखवते. अगदी खुसखुशीत लाडू झालेला आहे. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.